गो अहेड, मला काय अडचण आली तर डायरेक्ट मला फोन करा, मी तुम्हाला मदत करतो, असं मुख्यमंत्री बोलले. आणि सगळ्याच्या चेहऱ्यावर जरा मला बी बघण्यासारखं वाटलं. कधी मी चेहरे बघत नाही कुणाचे, कशाला लई दिवस झालं माझे चेहरे त्यांनी बघायला, आपण त्यांना कशाला संधी द्यायचं. पण त्यांनी स्वतःहून याले, नमस्कार करून चालले. मी म्हणलं, काय फरक आहे म्हणलं, मुख्यमंत्र्यांच्या दालनात बसल्यावर मला नमस्कार करायला. मग आपण ही सगळ्या गोष्टीची परिस्थिती, आपण मी कोणावर मागं कुठं होतो त्याच्यावर आपल्याला टीका करायची नाही, आपल्या सोबत कोण होतं त्याच्यावर आपल्याला टीका आपल्या कुणाबरोबर जायचं ते आपल्याला ठरवायचं आहे. कार्यकर्त्याचं चांगलं झालं पाहिजे. आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आता एक मतदारसंघ वाढलाय, तीन झाले. मला वाटतं एक सर्वसाधारण आहे, दोन सर्वसाधारण आहे आणि एक ओबीसी आहे. आणि पंचायत समितीला सहा जागा आहेत आपल्याला. आणि ह्या सहा जागा आपल्याला सगळ्याच्या सगळ्या, आता सगळीकडे उगाच चाचपणी आमची चालू नसते, आम्हाला लोक येऊन सांगत असते. आपण चाचपणी करायला गेलं ना, माझ्या अंगलट लय येतं, लय त्रास होतोय. म्हणून येऊ दे म्हणलं, कोणी समोर नाही येऊ दे, मग आपण कसं लढवायचं आपण लढू. आपल्याजवळ तुम्ही असताना मी कधी भेलेलंच नाही. सोबत कोण येऊ दे नाही येऊ दे, काय आपण धडक द्यायचंच. आणि असं करूनच आपल्याला यश मिळालं पंचायत समिती. 50 वर्ष पंचायत समिती जिल्हा परिषद आपल्याकडे आहे. काय थोडा काळ मध्ये सोडला, दादा असल्यापासून, बाबांनाचे वडील, बाळासाहेबांचे वडील, तेव्हापासून विभूते साहेब होते, हरिभाऊ होते, तेव्हापासून आपण पंचायत समितीवरची पकड सोडलेली नाही आणि आजपर्यंत आपण तीच परिस्थिती आपली भविष्यामध्ये राहणार आहे. आता या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणूक लागल्या आहे, निवडणूक लागल्या. आता हे दिवाळी झाल्यावर साधारणतः 15 दिवसात दिवाळी प्रोग्राम डिक्लेअर होईल. त्यावेळेला काही ठराविक लोकांना घेऊन आपण चर्चा विनिमय करू, आपल्याला कशा निवडणूक लढवायच्या, कसं लढू, कुणाबरोबर जायचं, कुणाबरोबर नाही जायचं. मी बी पुढचं कसं राहते तसं राहतो. जरा जरा थोडं मला लय उगं हे करू नका हो, मला बरोबर ते कसं पुढचा माणूस कसं राहतो, आपल्याला कधी साथ दिलाय, कधी आपल्याला फटका दिलाय, कधी आपल्याला धोका दिलाय, आपल्याला कधी अडचणीत आणलंय, या सगळ्या गोष्टी मला बघावं लागतं. आणि आपल्याला आपली पार्टी, आपण म्हणतो आपला सभापती झाला पाहिजे, आपण म्हणतो आपली जिल्हा परिषद आली पाहिजे, हे सगळं करत असताना हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दिलीप मानेची ताकद मोजली जाते. कोण पडलं, कोण निवडून आलं बघत नाही तिथं. कुणाचा गट निवडून आला आणि कोण निवडून आलं ह्याची इमेज तिथं पॅरामीटर असतंय. त्या पॅरामीटर म्हणजे दिलीप मानेची उंची तिथं वाढत असते. आपण शब्द देऊन आलेला असतो. मग त्यावेळेला आपल्याला या सगळ्या गोष्टी समंजस्यने करायच्या आहे. आता तुम्ही इथे सगळेजण आलाय, इथली सगळी जिन्यावरची पासून इकडे सगळी मागची पुढची सगळी, तुम्ही आता मला म्हणला पण तुम्ही प्रामाणिक करा, नाहीतर इथं मनाचं मोठं मोठं बोलायचं, तिथं मागं जाऊन काय करूच नका. नाहीतर आम्ही एवढे दिवस काम करायचं का?